दुसरं म्हणजे इतका बाजार वाढल, इतका बाजार वाढल, इंदापूर शहर अर्थव्यवस्था. अरे काय इथं हिऱ्याची बाजार आहे काय का दुबई आहे? नाही तर पुलाचं एवढं कौतुक झालंय. आता त्या पुलात नगरपालिका आहे का नगरपालिका पूल आहे हेच आम्हाला कळणार नाही. <laughs> हो का, प्रत्येकाला वेगळा उद्देश. दादांचा वेगळा होता, मामाचा वेगळाच आहे, भरतशाचा तर अजून वेगळा आणि आमचा वेगळाच आहे. अरे पट्या, अरे त्या पुलाचं कौतुक करून करून आम्ही म्हातारं झालो त्याच्या आईला. आणि त्या पुलाच्या कौतुकाने सगळे सगळे त्यांना काय वाटलं की मी ह्या पुलावर आणि हा जर पूल केला तर मी नगरपालिकेची निवडणूक हाणून टाकीन. अरे ही पूल लोकसभेच्या अगोदर मंजूर झालाय आणि लोकसभेत इंदापूर तालुक्यात किती मतं पडली? अठ्ठ्याऐंशी हजार. हो, मग अठ्ठ्याऐंशी हजार मतं पडली, तेवढ्यात पूल चारशे कोटी झाला, बरोबर ना? पूल की त्यांनी केलं आणि तुम्ही ताईला दिली. एर पटिया. आणि म्हणून माझा सांगण्याचा उद्देश आहे, मला काही जास्त बोलायचं नाही, मला विषय संपून टाकायचा आहे. आणि नेहमी हा हा संपत आले, नेहमी बिरोबाची शपथ घ्यायची. अहो ती बिरोबा रडून रडून मरायला लागला राव. अहो किती प्रत्येक सभेत बिरोबा शपथ. खोटं बोलायचं म्हणलं की ती बिरोबाची शपथ घेते आणि खरं बोलायचं म्हणलं की पोराची शपथ घेते. त्या दिवशी चौरे साहेब मला एक दिवशी घरी आलं, मला सांगायला आलं, म्हणजे अहो मी ग थांब जरा, तू तिकडे बघ, टीका करू नका कोणावर. आणि काय टीका आहे का बिरोबा बिरोबा? आणि खरं आहे ते ना, मी खोटं बोलतोय का सांगा तुम्ही? खरं बोलतोय ते हसते, त्याला मी काय करू? तुम्ही हसताय, मी सांगतोय की खरं आहे. मला चौरे साहेब म्हणले अहो ती बिरो, मी त्या दिवशी पहाटे पहाटे गेलो तू पूजाला पाया पडा गेलो, ती बिरोबा रडत होता. मी म्हणलं का? मामा शपथ घेऊन लय घेतोय रोज रोज. त्यामुळं.